नमस्कार, मी निवेदक नागेश नेमळेकर. सांगायला अभिमान वाटतोय, kokanshahi चॅनल जो कोकणात गेल्या तीन वर्षापासून आपल्या सेवेत आहे. कोकणात घडणारी हरेक बातमी, जी सांस्कृतिक, सामाजिक, राजकीय कुठलीही असो, चांगल्या धाटणीमध्ये ही बातमी प्रेक्षकांपर्यंत पोहोचवतो, लोकांपर्यंत पोहोचवतो. आता पत्रकारिता म्हणजेच समाजाचा चौथा स्तंभ आणि या स्तंभाकडनंच आपल्याला खऱ्या अर्थानं प्रत्येक घडणारी बातमी कळते. आपण घरी बसलेलो असतो, पण हे पत्रकार बांधव आपला जीव धोक्यात घालून एखादी घटना, मारामारी असेल, पुराची असेल, वादळाची असेल, तिथे पहिलं पोचणारं चॅनल kokanshahi चॅनल. आणि या kokanshahi चॅनलच्या माध्यमातून आम्ही स्वतः घर बसल्या सगळ्या सगळ्या जगाची माहिती घर बसल्या घेत असतो. खरंच कोकणशाहीचं काम खूप चांगलं आहे, सर्व त्यांचा स्टाफ चांगला आहे. तिथे गेल्यावरती एक बोलण्याची पद्धत, सगळ्यांची आदरातिथ्य किंवा कुठल्याही कार्यक्रमात त्यांना इन्व्हाइट केल्यानंतर एक खेळीमेळीच्या वातावरणात, घरच्या वातावरणात जसं वाटतं की आपल्या घरची लोक आहेत, असा कोकणशाहीचा परिवार. आणि या kokanshahi परिवाराचा तिसरा वर्धापन दिन येतोय. गेल्या तीन वर्षात अथक प्रयत्न केले, अनेक ठिकाणी जाऊन अनेक वादळं झेलली आणि ही वादळ झेलत सुद्धा तीन वर्ष हा कोकणशाहीचा झेंडा असा फडकत राहिला आहे. या तिसऱ्या वर्धापन दिनाला मी माझ्याकडून शुभेच्छा देतोच, पण हा झेंडा असाच वर्षानुवर्षे फडकत राहिला पाहिजे. आपलं सर्वांचं प्रेम या kokanshahi चॅनलच्या पाठी राहिलं पाहिजे, कारण आपली कौतुकाची थाप या kokanshahi चॅनलला अत्यंत महत्त्वाची आहे. जेवढं कौतुक आपण यांच्या पाठीशी देऊ तेवढी चांगली बातमी, तेवढं पुढे जाण्याचं ध्येय त्यांच्यामध्ये येईल, एक त्यांच्यावर उत्तुंग भरारी घेण्याची ताकद येईल. आणि ही उत्तुंग भरारी घेण्याची ताकद येण्यासाठी kokanshahi चॅनलच्या प्रत्येक उपक्रमात आपणही सहभागी झालं पाहिजे. हीच माझ्याकडनं kokanshahi चॅनलच्या तिसऱ्या वर्धापन दिनाला शुभेच्छा.
तृतीय वर्धापन दिनानिमित्त भरणार उद्योजकांचा मेळावा, विविध क्षेत्रातील मान्यवरांचा होणार सन्मान आणि कोकणशाहीच्या मंचावर रंगणार डबलबारी भजनांचा जंगी सामना. या शाही सोहळ्याचे साक्षीदार होण्यासाठी सर्वांनी आवर्जून उपस्थित राहा. रविवार दिनांक नऊ फेब्रुवारी दोन हजार पंचवीस रोजी सायंकाळी ठीक चार ते रात्री साडेदहा वाजेपर्यंत. पत्ता महालक्ष्मी हॉल, kudal.